शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराज योगराज श्री सद्गुरु संतराज महाराज.
उद्या देशभरात सगळीकडे हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. हनुमान जन्मोत्सव निमित्ताने हरेक ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच महाप्रसाद व इतर पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. माळमारुती येथे हनुमान मंदिरात देखील अनेक वर्षांपासून हा जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. आज आजूबाजूच्या परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत ध्वजारोहण तसेच तोरण पूजनाचा सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं जयराम श्रीरामचा देखील सामूहिकरित्या जप करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी आयोजकांशी संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली.
नमस्कार, सध्या आपण आहोत माळमारुती मंदिर येथे. हनुमान जन्मोत्सव निमित्ताने आज येथील रहिवाशांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. आज सकाळी ध्वजारोहणचा देखील इथे कार्यक्रम सर्व भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही रहिवासी आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, काय सांगाल, आज जो हनुमान जन्मोत्सव आपण उद्या साजरा करत आहात, त्या निमित्ताने कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले?
नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान. सालाबादप्रमाणे माळबाग परिसरातील सर्व नागरिकांच्या सहकार्यातून आम्ही हनुमान जन्मोत्सव नेहमीच साजरा करत असतो. यामध्ये 2 दिवस हा हनुमान जन्मोत्सव आम्ही साजरा करत असतो. पहिल्या दिवशी तोरण बांधणी व ध्वजारोहणचा कार्यक्रम आता नुकताच संपन्न झालेला आहे. दुपारी 3 वाजता सत्यनारायण महापूजा व आरतीचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानंतर सलग विविध स्पर्धेंचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ह्या स्पर्धा अतिशय उत्साहात पंचक्रोशीतील सर्व लहानपासून थोरापर्यंत यामध्ये सहभागी होतात. आणि त्यानंतर संध्याकाळी ठीक 9 वाजता दत्तपंथी सांप्रदायिक भजनी मंडळ जळी मुगळी व माऊली भजनी मंडळ लिंगनूर यांचा भजनाचा कार्यक्रम रात्री ठीक 9 वाजता संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी
पहाटे 5.
ठीक सकाळी पहाटे 5 वाजता कलशारोहण आणि महाभिषेक हा सोहळा होणार आहे, महाभिषेक. त्यानंतर सकाळी जन्मकाळ सकाळी ठीक 5 वाजता जन्मकाळ व महाभिषेक हनुमानाचा होणार आहे. त्यानंतर 10 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप होणार आहे आणि हा महाप्रसादासाठी सर्व स्तरातून सर्व लोकांनी ज्ञात अज्ञात देणगीदारांच्या सहकार्यातून आम्ही हा हनुमान जन्मोत्सव अतिशय थाटामाटात मोठ्या उत्साहानं साजरा करत आहोत.
किती वर्षापासून तुम्ही हा जन्मोत्सव उत्सव साजरा करताय व ह्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य लाभत आहे?
हा गेले अनेक वर्ष 2-3 शतके झाली. हे माळावरचं एक छोटंसं झोपडी म्हणजे स्वरूपात हे हनुमान मंदिर, छोटं मंदिर होतं आणि त्यापूर्वीपासून या ठिकाणी 3 तालुक्यातून येणारे लोक या ठिकाणी आपल्या बैलगाड्या इतर इतर ठेवून याला नमस्कार करून बाजारात संकेश्वर आणि गडहिंग्लजला जात होते. आम्हाला आमचा जन्म व्हायच्यापासून म्हणजे 3 पिढीचे आम्ही साक्षीदार आता बनत आहोत आणि हा लोकांच्या सहभागातून म्हणजे इथील मग इथले आपले दत्ताजी ह्या हनुमान सेवा मंडळाचे अध्यक्ष दत्ताजीराव बर्गे, पिंटू अण्णांचे वडील आपले बाबूराव शिंदे यांच्या सहकार्यातून आणि पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी मिळून हा हनुमान जन्मोत्सव तेव्हापासून आज तागायत हा चालूच राहिलेला आहे आणि इथून पुढं आमच्या येणारे पिढीसुद्धा हा हनुमान जन्मोत्सव अशाच पद्धतीने साजरा करतील असे आमचे सर्व रहिवाशांची आशा आहे.